राष्ट्रीय डेंग्यू दिनानिमित्त तपासा, स्वच्छ करा आणि झाका जनजागृती मोहीम सुरू. डॉक्टर अतुल शंकरवार, जिल्हा हिवताप अधिकारी यांची माहिती. सोळा मे राष्ट्रीय डेंग्यू दिनानिमित्त अकोला जिल्ह्यात तपासा, स्वच्छ करा आणि झाका या घोषवाक्याखाली जनजागृती मोहीम सुरू करण्यात आली आहे. एडिस इजिप्टाय डासामुळे होणाऱ्या डेंग्यूच्या नियंत्रणासाठी जिल्हा प्रशासन सक्रिय झाले असून दोन हजार पंचवीसच्या पहिल्या चार महिन्यात एकशे एकसष्ट रुग्ण आढळले आहेत. नागरिकांनी घरातील पाण्याची भांडी झाकून ठेवावीत, आठवड्यातून एकदा रिकामी करून स्वच्छ धुवावीत अशा सूचना प्रशासनाने दिल्या आहेत. टायर, डब्बे, प्लास्टिक भंगारातील पाणी साचू नये यासाठी विल्हेवाट लावण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. डॉक्टर अतुल शंकरवार यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य कर्मचारी गृहभेटी, रक्तनमुने संकलन, कंटेनर सर्वेक्षण, टेमिफॉस औषध वापर व गप्पी माशांची सोडण यासारख्या उपाययोजना राबवत आहेत. ताप, डोकेदुखी, अंगदुखी आदी लक्षणे दिसल्यास त्वरित आरोग्य केंद्रात संपर्क साधावा असे आवाहन जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर शंकरवार यांनी दिनांक पंधरा मे रोजी सायंकाळी सात वाजता प्रतिक्रिया देत केले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर अतुल शंकरवार, जिल्हा हिवताप अधिकारी. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा राष्ट्रीय डेंग्यू दिवस सोळा मे रोजी साजरा करण्यात येत आहे. या वर्षीचे जे घोषवाक्य आहे ते check, clean, cover, steps to defeat dengue. याचा अर्थ आपल्याला तपासा, स्वच्छ करा आणि झाकून ठेवा, डेंग्यूला हरवण्याचे उपाय करा. साधारणतः डेंग्यू हा आजार जो आहे याचा जो प्रसार आहे हा एडिस इजिप्टाय या डासाच्या मार्फत सर्वत्र होतो. हा डास स्वच्छ पाण्यात अंडी घालणारा आहे. जर नागरिकांनी आपल्या घरामधील पाणी साठवण्याच्या सर्व भांड्यांना जर का झाकण का किंवा कापड बांधून ठेवल्यास डास अंडी घालणार नाही. <clears throat> तसेच आठवड्यातून एक दिवस सर्व भांडी ही रिकामी करून धुवून पुसून भरल्यास डासाचे जीवनचक्र जे आहे ते पूर्ण होणार नाही व त्यामुळे डास उत्पत्तीला आळा बसेल व डेंग्यू ताप उद्भवणार नाही. सर्वसाधारणतः डेंग्यूची जी लक्षणे आहेत ती तीव्र स्वरूपाचा ताप, तीव्र स्वरूपाची डोकेदुखी, कंटिन्युअस मळमळ, उलटी होणे, सांधेदुखी ही सर्वसाधारण लक्षणे डेंग्यूच्या रुग्णामध्ये आढळून येतात. तरी वरील लक्षणे आढळल्यास नागरिकांनी जवळपासचं जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, ग्रामीण रुग्णालय आहे, उपजिल्हा रुग्णालय किंवा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे तपासणी करून औषधोपचार करून घ्यावा. Thank you.